आज आपण गवारीची चमचमीत झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा कोणी पाहुणे आले असतील तोंडी लावायसाठी काय बनवायचं तर मग ही भाजी बनवू शकता, खूप छान लागते. कांदा किंवा टोमॅटोचं वाटण न घालता अगदी सोप्या पद्धतीनं ही भाजी बनवायची आहे. मुलांच्या टिफिनलाही तुम्ही झटपट बनवून देऊ शकता, इतकी पटकन तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. nmaskar मंडळी, स्वागत आहे आपलं riyasrecipemarathi. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात, जराही वेळ न घालवता. इथे मी देशी गवार घेतलेली आहे पाव किलो. बघू शकता किती कवळी आहे, चवीला खूप छान लागते ही देशी गवार. तुम्ही कोणतीही घेऊ शकता, जी पुणेरी असते तीही घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला गवारीच्या कडेच्या शिरा आणि शेंड्याकडचा थोडासा भाग आणि बुडक्याकडचा काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित सगळी गवार नीट करून घ्यायची आहे. या पद्धतीने जर का कोवळी गवार घेतली तर शिजतेही पटकन आणि चवीलाही छान लागते. तर निबार असेल गवार तर शिजायला थोडासा वेळ लागू शकतो. चला तर मग वाटण्यासाठी आपण काय साहित्य घ्यायचं ते बघूयात. 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या जर का तिखट असतील तर तुम्ही कमीही घेऊ शकता. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. खोबरं थोडंसं एक 2 ते 3 इंच तुकडा खिसून घेतलेला आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या मी इथे देशी वापरलेला आहे म्हणून थोडासा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवूही शकता लसूण. त्यानंतर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे शेंगदाणे बघू शकता, लाल आणि असे पांढरे आहेत थोडेसे मिक्स. तर हे शेंगदाणे आमच्या घरचे आहेत, म्हणजे आम्ही भुईमुंग करतो घरी, त्याच्यामुळे ते शेंगदाणे आहेत, त्यामुळे असे मिक्स आहेत. त्यानंतर हे सगळं वाटण आपल्याला मिक्सरला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने आपण वाटून घेतलेलं आहे मिक्सर बारीकसर. आणि आपण ज्या गवारीच्या शेंगा घेतलेल्या होत्या नीट करून त्या व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत एका पाण्याने. चला तर मग कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 4 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकायचं आहे. इथे मोहरी आपल्याला अजिबात टाकायची नाही आहे. त्यानंतर कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे सगळं. आणि व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे हे वाटण. वाटण परतताना खाली लागू नये याची काळजी घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम टू लो करत आपल्याला हे वाटण पूर्ण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघू शकता. मंडळी, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडचं जे बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. आणि ही रेसिपी इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या मित्रमंडळींमध्ये, फॅमिली मेंबरमध्ये नक्की शेअर करा. रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगा कशी झाली होती ते. 4 ते 5 मिनटं मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण मसाल्यामध्येच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायचा आहे, मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी gawarichi sheng घेतलेली होती ती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून या मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाला आणि gawarichi sheng. त्यानंतरून तुम्हाला जसं हवं तसं गरजेनुसार पाणी घालून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. इथे बघू शकता मी gawarichi bhaji तर बनवली, पण मी इथे हळद टाकायला विसरून गेले. तुमच्याही बाबतीत असंच होतं का नक्की सांगा कमेंट करून. इथे बघू शकता मग काय केलं, जी gawarichi bhaji होती ती एका साईडला काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये एका साईडला तेल टाकलेलं आहे 1.5 पळी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि ती हळद तेलामध्ये सुरुवातीला परतून घेतलेली आहे. तेलामध्ये हळद परतल्यानंतर पूर्ण गवार त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गडबडीमध्ये काही वेळेला अशा गोष्टी होत असतात, मग कधी तुम्ही जर का हळद टाकायची विसरून गेलात तर या पद्धतीने तुम्ही सुक्या भाजीमध्ये हळद मिक्स करू शकता. आणि जर का पातळ भाजी असेल, ग्रेव्हीवाली भाजी असेल तर काय करायचं, एका पातेल्यामध्ये थोडीशी तेल घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हळद टाकून परतून त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ते मग त्या भाजीमध्ये मिक्स करायचं. ते बघू शकता आपली गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित भाजी एक 3 ते 4 मिनटं फक्त शिजवून घेतलेली आहे. ते बघू शकता थोडंसं भाजीमध्ये पाणी आहे. तुम्हाला जर का अगदी सुट्टी फडफडीत हवी असेल तर तुम्ही फुल गॅस करून अर्धा एक मिनटं परतू शकता भाजी. बघू शकता आपली गवारही 3 ते 4 मिनटात कशी मस्तपैकी शिजली गेलेली आहे. खूप छान लागते ही gawarichi bhaji. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. मला खात्री आहे तुम्ही पुन्हा पुन्हा याच पद्धतीने भाजी बनवून खाल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन चमचमीत झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.